नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण मांदेलीचा रस्सा बनवणार आहोत. खूप टेस्टी आणि झटपट असं बनणारं, कोणतंही कांदा खोबऱ्याचं वाटण न बनवता. इथे मांदेली छान अशी डोकं वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याला अर्धा लिंबू लावून दहा मिनटं बाजूला ठेवले. फोडणीमध्ये ठेचलेला एक चमचा चांगला लसूण घेतलेला आहे, थोडीशी हळद, कढीपत्ता आणि इथे काश्मीरी लाल मसाला घेतलेला आहे दोन चमचे आणि एक टोमॅटो. दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, पाणी टाकायचं आणि उकळ येऊ द्यायची. त्याच्यामध्येच आपण कैरीचा सीझन आहे म्हणून ह्याच्यामध्ये कैरी टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले. पाच ते सहा मिनटं चांगलं रस्सा उकळून घ्यायचा. उकळल्यानंतर पूर्ण टेस्ट त्याची सगळं रस्स्यामध्ये उतरते. नंतर आपण ह्याच्यामध्ये मांदेली टाकून घ्यायची. मांदेली टाकल्यानंतर पण दोन ते तीन मिनटं चांगलं झाकण ठेवून उकळून घ्यायचं, कारण मच्छी लवकर शिजली जाते. असा रस्सा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत नक्कीच करून खावा. खूप टेस्टी आणि झटपट होणारा. आवडलं तर लाईक करा.